हाय फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं किचन क्वीन वसुंधरामध्ये. आज आपण आपल्या चॅनलवर पाहणार आहोत मुंबई स्टाईल आणि अगदी 15 मिनिटात बनणारा असा मसाला पाव. तर हा मसाला पाव तुम्ही ब्रेकफास्टसाठीही खाऊ शकता किंवा ऐनवेळी कुणी जर तुमच्याकडे गेस्ट येणार असतील तर त्यावेळी सुद्धा तुम्ही बनवू शकता. तर हा masala pav kasa banvayacha हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपण प्रत्यक्ष कृतीला सुरुवात करूयात. सुरुवातीला मी एक पॅन घेतलेला आहे. तर या पॅनमध्ये आपल्याला 2 टेबलस्पून होईल इतकं बटर ॲड करायचं आहे. बटर ॲड केल्यानंतर आपण त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून होईल इतकं तेल ॲड करणार आहोत. आता हे आपल्याला बटर आणि तेल व्यवस्थित मिक्स होऊन व्यवस्थित मेल्ट होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून होईल इतके जिरे ॲड करणार आहे. जिरे तडतडले की आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. 3 कांदे जे होते ते मी बारीक चिरून घेतले होते, तर ते आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. आता कांदा जो आहे तो आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा जो आहे तो आपल्याला व्यवस्थित मऊ होईल, ट्रान्सलुसंट होईल या पद्धतीनं आपल्याला तो व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आता इथं कांदा भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवायची आहे आणि कांदा जो आहे तो आपल्याला सतत हलवत राहायचा आहे. कांदा भाजण्यासाठी आपल्याला एक 4 ते 5 मिनिटं होईल इतका वेळ लागणार आहे. कांदा जो आहे तो थोडासा भाजत आलेला आहे. आता मी त्याच्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची ॲड करणार आहे. इथं मी घेताना शिमला मिर्च पण घेतलेली आहे आणि हिरवी मिरची पण घेतलेली आहे. हिरवी मिरची घेताना मी खूप तिखट अशी घेतलेली नाहीये, तर 2 मिरच्या ज्या होत्या त्या मी बारीक कट करून घेतलेल्या आहेत, एकदम बारीक अशा कट केलेल्या आहेत. मिरची बारीक कट करूनच घ्या, मिक्सरला वगैरे बारीक करून घेऊ नका. तर आता ही जी मिरची आहे ती आपण थोडीशी कांद्याबरोबर परतून घेऊया, जेणेकरून त्याचा कच्चापणा जो आहे तो निघून जाईल. 2 मिनिटांसाठी मी कांद्याबरोबर हिरवी मिरची जी आहे ती परतून घेतलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट ॲड करायची आहे. 1 टेबलस्पून होईल इतकं आलं लसूण पेस्ट आपण त्याच्यामध्ये घालणार आहे. इथं मी रेडीमेड आलं लसूण पेस्ट होती ती वापरली आहे. तुमच्याकडे जर रेडीमेड अवेलेबल नसेल तर तुम्ही 1 टेबलस्पून होईल इतकी आलं लसूण पेस्ट करून घ्या आणि ती ॲड करा. त्यानंतर आलं लसूण पेस्ट जी आहे ती तेलावर मी थोडीशी परतून घेतलेली आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेली शिमला मिरची आहे ती ॲड करणार आहे. इथं मी घेताना 3 शिमला मिरची होत्या त्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्यातलं बी जे होतं ते पूर्ण काढून टाकलेलं आहे. आता जी आहे शिमला मिर्च ॲड करून झालेली आहे, तर शिमला मिर्च सुद्धा आपल्याला तेलावर थोडीशी परतून घ्यायची आहे. 4 ते 5 मिनिटांसाठी आपण मीडियम फ्लेमवर शिमला मिरची आहे ती कांद्यासोबत परतून घेतोय. इथं शिमला मिर्च घेताना मी खूप तिखट अशी शिमला मिर्च घेतलेली नाहीये. खूप तिखट घेतली तर आपली जी मसाला पावमधली जी काय भाजी असणार आहे तर ती काय होईल, खूप तिखट होईल. त्यामुळं खूप तिखट अशी शिमला मिर्च आपल्याला घ्यायची नाहीये.
5 मिनिटांसाठी मी कांद्याबरोबर शिमला मिरची आहे ती व्यवस्थित भाजून घेतलेली आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये टोमॅटो ॲड करणार आहे. बारीक चिरलेले 3 टोमॅटो घेतले होते मी. टोमॅटो कट करताना मी त्यातल्या बिया ज्या आहेत त्या काढून टाकल्या होत्या आणि असे 3 मोठे टोमॅटो मी याच्यामध्ये ॲड केलेले आहे. आता टोमॅटो सुद्धा आपण या सगळ्याबरोबर व्यवस्थित भाजून घेऊया आणि हे सगळं आपल्याला व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. इथं आपल्याला पॅन घेताना जाड बुडाचा असा पॅन घ्यायचा आहे आणि हे जे आहे आपली भाजी जी आहे ती आपल्याला सतत हलवत राहायची आहे. बाहेर जर आपण पाहायला गेलो तर तिथं ते लोक एक मोठा तवा असतो त्यांचा आणि त्या तव्यावरच ते ती भाजी बनवत असतात. तर आता इथं जर आपण तव्यावर केली असती तर ती आपल्याकडून थोडीशी सांडण्याची शक्यता असते, कारण आपल्याकडे एवढा मोठा तवा अवेलेबल नसणार आहे. त्यांच्याकडचा जो तवा असतो तो मोठा असतो, त्यामुळे मी इथं तवा न वापरता काय केलेलं आहे, छोटासा पॅन वापरलेला आहे. आता हे जे आहे ना हे आपल्याला व्यवस्थित सगळं शिजू द्यायचं आहे. सगळे आयटम जे होते ते आपण बारीक कट करून घेतले होते आणि ते आता बऱ्यापैकी शिजत आलेले आहेत. आता मी हे सगळं मिक्सचर जे आहे ते चमच्यानंच आणखी थोडंसं प्रेस करून करून आणखी त्याला बारीक करण्याचा प्रयत्न करणार आहे. जर तुमच्याकडं पावभाजीसाठी जे वापरतात ते स्मॅशर असेल तर त्यानं देखील तुम्ही हे पूर्ण बारीक करून घेऊ शकता. जितकं बारीक करणं शक्य आहे तितकं बारीक आपल्याला ते करून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आता इथं आपण ब्रेड वापरणार आहोत, तो जो काय पाव असणार आहे त्याला देखील थोडंफार मीठ असणार आहे. बटर वापरलेलं आहे, बटरमध्ये देखील थोडंसं मीठ असतं, त्यामुळे मीठ वापरताना रेग्युलर जेवढा आपण ॲड करतो त्यापेक्षा थोडंसं कमीच आपण इथं ॲड करायचं आहे. मीठ घातल्यानंतर सुद्धा त्या भाजीला थोडंसं पाणी सुटणार आहे, त्यामुळे आपण ते सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि जेणेकरून त्या पाण्यात आणखी भाजी जी आहे ती आपली शिजली जाईल. त्यानंतर मी यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केल्यानंतर ती सुद्धा आपण या सगळ्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. कोथिंबीर घातल्यामुळं सगळ्या पूर्ण भाजीला एक चांगली अशी टेस्ट येणार आहे. कोथिंबीर ॲड करून झालेली आहे. त्यानंतर मी इथं रेड चिली पावडर घालणार आहे. 1 टेबलस्पून होईल इतकी रेड चिली पावडर आपल्याला घालायची आहे. ऑलरेडी आपण मिरची वापरलेली आहे, त्यामुळं पावडर वापरताना मी इथं कलरसाठी जी वापरलेली आहे जास्त तिखट अशी वापरायची नाही. रेड चिली पावडर ॲड करून झाल्यानंतर 1 टेबलस्पून होईल इतका pavbhaji masala आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. पुन्हा मी हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. आता यानंतर आपल्याला यामध्ये गरम मसाला घालायचा आहे. 1 टेबलस्पून होईल इतका आपण गरम मसाला यामध्ये ॲड करूया. गरम मसाला घातल्यानंतर आपण त्यामध्ये थोडीशी साखर ॲड करणार आहे. एक अर्धा टेबलस्पून होईल इतकी आपल्याला साखर ॲड करायची आहे. हे सगळं जे आहे ते आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि आपल्याला इथं हे सगळं व्यवस्थित शिजलं गेलं पाहिजे. जर तुम्हाला असं वाटत असेल की ही भाजी जी आहे ती खूपच ड्राय होतीये तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं तरीही चालेल. इथं आता माझं भाजी जी होती ती ड्राय झालेली नव्हती, खूप ओलसरच होती, त्यामुळे मी पाणी ॲड केलेलं नाहीये. तर आता हे आपलं सगळं व्यवस्थित मिक्सचर जे आहे ते रेडी झालेलं आहे. हे तयार झालेलं मिक्सचर जे आहे ते मी आता एका प्लेटमध्ये बाजूला काढून घेणार आहे. मिक्सचर प्लेटमध्ये काढून झाल्यानंतर मी आता त्याच पॅनमध्ये थोडंसं तेल ॲड केलेलं आहे. 1 टेबलस्पून होईल इतकं तेल ॲड करायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा टेबलस्पून होईल इतकं बटर घातलेलं आहे आणि बटर मेल्ट झाल्यानंतर मी इथं पावभाजीसाठी लागणारा पाव किंवा लादी पाव जो म्हणतो तो मी मधोमध कट करून घेतलेला आहे. तो आपल्याला सुरुवातीला थोडासा भाजून घ्यायचा आहे. भाजताना हा पाव आपल्याला थोडासा कुरकुरीत करून घ्यायचा आहे. मला तेल कमी पडलं असं वाटलं म्हणून मी थोडंसं तेल आणखी त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता हा जो आहे तो आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत एका बाजूने आपण भाजून घेऊयात. पाव भाजतानाच आपण वरच्या बाजूला देखील आपण त्याला बटर लावून घेऊया, जेणेकरून दुसऱ्या बाजूला सुद्धा तो व्यवस्थित कुरकुरीत होईल. तर आता मी बटर जे आहे ते वरच्या बाजूला लावून घेतलेलं आहे आणि आता तो मी परतणार आहे. पाव जो आहे तो मी पलटून घेतलेला आहे. आता तुम्ही पाहू शकता खालच्या बाजूनं तो व्यवस्थित क्रंची होईल असा, कुरकुरीत होईल असा भाजून घेतलेला आहे. दुसऱ्या बाजूनं आता आपण भाजूया. ऑलरेडी मी बटर लावलं होतं, तर आता साईडनं थोडंसं तेल सोडून घेते, जेणेकरून तो खालच्या बाजूनं सुद्धा व्यवस्थित क्रंची असा भाजला जाईल. हा पाव भाजण्यासाठी आपल्याला नाही म्हटलं तर कमीत कमी 2 मिनिटाचा वेळ लागणार आहे. पाव जो आहे तो दुसऱ्या बाजूनं भाजून होतोय, तर आपण आता वरच्या बाजूला जे काय आपण मिक्सचर तयार करून घेतलं होतं, जी काही भाजी तयार करून घेतली होती ती आपल्याला ज्या प्रमाणात आवडत असेल त्या प्रमाणात आपण यावर स्प्रेड करून घेणार आहे. भाजी जी आहे ती स्प्रेड करताना सगळीकडं इक्वल एकसारखी होईल अशी आपल्याला ती स्प्रेड करून घ्यायची आहे. जी काही भाजी होती ती माझी स्प्रेड करून झालेली आहे. आता मी हा जो पाव होता तो क्लोज करून घेतलेला आहे. बाहेर आपल्याला ज्यावेळी रेस्टॉरंटमध्ये मसाला पाव सर्व करतात त्यावेळी वरून देखील थोडीशी भाजी जी आहे ती स्प्रेड केलेली असते, त्यामुळं मी वरून सुद्धा थोडीशी जी काही भाजी होती, जे काही मिक्सचर होतं ते स्प्रेड करून घेतलेलं आहे. जसं तुम्हाला आवडत असेल त्या प्रमाणात ते स्प्रेड करून घ्या. त्यानंतर बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर मी सजावटीसाठी त्याच्यामध्ये स्प्रेड केलेली आहे. आता हे जे आहे ते मी प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. सगळं प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर वरून थोडासा लिंबू, त्याच्यामध्ये लिंबूचा रस ॲड करायचा आहे. त्यानंतर मी वरून थोडासा बारीक चिरलेला कांदा देखील घातलेला आहे आणि अशा प्रकारे आपला मसाला पाव जो आहे तो खाण्यासाठी तयार झालेला आहे.
तर ही होती आजची आपली मुंबई स्टाईल 15 मिनिटात तयार होणारी अशी मसाला पावची रेसिपी. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.